जय महाराष्ट्र, मी तुमचा लाडका रुद्र.
तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा दिवस आहे खूप स्पेशल, कारण आज वाढदिवस आहे माझ्या आईचा आणि माझ्या दीदीचा. तर आजचा वाढदिवस आपण खूप मस्त साजरा करणार आहोत. गावी आलो आहे. तर चांगली गोष्ट अशी आहे की पहिला वाढदिवस आपण आईचा तिकडे करायचो मुंबईला, आणि जर गावी जर आलेलो असेल तर त्यावेळेस दीदीचा वाढदिवस करायचो. पण आता ह्या वेळेस असं झालं की योगायोग आला आहे, तर दीदीचा आणि आईचा वाढदिवस आम्ही एकत्र करणार आहोत. तर हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, मजा येणार आहे व्लॉगमध्ये. तुम्ही पण केक खावा, खायला भेटला तर, म्हणून लवकरात लवकर केक खायला या आणि ह्या व्लॉगची मजा घ्या. तर ही माझी दीदी आहे. तर आज हिचा वाढदिवस आहे.
हाय.
फुल एक्सायटेड आहे ही व्लॉगमध्ये येण्यासाठी, कारण मी तिकडंच मुंबईला व्लॉग बघायचं, ही माझी कंटिन्यू व्लॉग बघायची, म्हणायची आम्हाला पण कधी तर तुझ्या व्लॉगमध्ये घे. आणि आज योगायोगाने त्याचा वाढदिवस पण आहे. तर दीदी, तुझ्या वाढदिवसानिमित्त तुला कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतंय, एकदम भारी.
मस्त वाटतंय? कशामुळे मस्त वाटतंय असं खरं सांग?
कारण आज माझ्या मावशीचा आणि माझा एका दिवशी बर्थडे येतो ना, त्यासाठी मला खूप खूप मनात ना असं एकदम व्यक्त करता येत नाही,
वा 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 दीदी, मस्त. काय नशीबवान आहेस.
इतका आनंद झालाय.
मावशीचा आणि हिचा म्हणजे माझ्या आईचा आणि माझ्या ह्या लाडक्या दीदीचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे तिला खूप आनंद झालेला आहे.
हा.
आणि बोल ना,
आणि आमच्या दोघीचा एका दिवशी बर्थडे आलाय ना, तो दिवस माझ्यासाठी इतका आयुष्यातला स्पेशल असेल ना की सांगताच येत नाही.
स्पेशल पण आहे तिच्यासाठी हा वाढदिवस, आणि तिला खूप आनंद झालेला आहे. ती व्यक्त पण करू शकत नाही एवढा तिला आनंद झाला आहे, कारण तिचं तिच्या मावशीवर एवढं प्रेम आहे आणि तिच्या मावशीचं हिच्यावर एवढं प्रेम आहे ना, त्यामुळे खूप भारी वाटते तिला.
हा,
बरोबर ना?
एकदम भारी.
आईला आवाज दे. आई, आई कुठे गेले? आजी इकडे या, इकडे बघा बघा, आमच्या दीदीची मावशी माझी आई, आणि आईचा पण आज वाढदिवस आहे. तर दोघींना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
आमच्या दोघीकडनं पण खूप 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 धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आता तुम्ही माझ्या दीदीची मावशी बघितली, आता आईची मावशी तुम्हाला दाखवतो मी. आजी इकडे, हे माझी आजी, आईची मावशी.
माझ्या आईप्रमाणे माझी मावशी आहे.
डोळ्यात ह्या भावना तुम्हाला दिसतात का? ह्या भावना आहेत ना खूप मोलाच्या असतात. बघितलं का? ही माझी आजी. आजी, कसं वाटतं तुझ्या लेकीला आणि तुझ्या नातीला आज तू वाढदिवसाच्या शुभेच्छा दे दे.
हो हो. काय म्हणायचं आम्हाला कळत नाही.
बघा, ह्या ह्या भावना वेगळ्या आहेत बरं का, जरी समजत नसल्या पण त्यांचे आशीर्वाद रूपी प्रेम हे त्यांच्या लेकीच्या आणि नातीच्या कायम पाठीशी आहेत. त्यामुळे ह्याच त्या दोघींना पण त्यांच्या आजीकडून आणि मावशीकडून शुभेच्छा आहेत. बरोबर का आजी?
धन्यवाद, धन्यवाद.
हा.
तर बघा आमचा हा पुण्यातला भाऊ, जेव्हा मी पिंपरीला जातो हा माझा बाळू भैया आणि ह्या त्यांच्या मालकीन बाई. आमच्या बाळू भैयाचं बघितलं का, ही कसला एवढा असं तंदुरुस्त होता, पण जरा थोडासा आता खराब झाला काय वहिनी आमच्या लय ताप देत हो या, काय करा आता चालायचं, पण वहिनी आमच्या लय प्रेमळ आहेत, त्यामुळे काय विषय नाही. काय वहिनी बरोबर का नाही? तुम्ही शुभेच्छा दिल्या का ना आईला आणि वहिनीला तुमच्या?
नाही दिल्या.
हा पटकन शुभेच्छा द्या, चला शुभेच्छा द्या. तेव्हा घाबरला बरं का व्हिडिओ. बघा आमची चिल्लर पार्टी. हाय पिओ, हाय.
काय?
कसं वाटतंय तुला आज? छान वाटतंय है ना? मस्त ना? केक खायचा ना? खायचा तुला? खायचा रुद्र केक खायचा? हा, आमच्या रुद्राला पण केक खायचा आहे आज. तर आपण मस्तपैकी आता वाढदिवस साजरा करू. आणि पहिलं तुम्ही जावा बरं, विश करा सगळ्यांना, दोघीला विश करा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा वहिनी. धन्यवाद.
बापरे, वा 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 वा, छान,
हे आमच्या आजी.
वा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सासूबाई.
<laughs>
धन्यवाद धन्यवाद.
बघा हे प्रेम खूप मस्त वाटतं असं बघून. तर या आता आपण वाढदिवसाची तयारी केलेली आहे ऑलरेडी. तर केक कुठे आहे ते केक घेऊन या. आणि ह्या आमच्या वहिनी आहेत, आमच्या सर्वांवर एक आपुलकीची भावना त्यांच्या मनात असून सगळ्यांवर एक आपुलकीने बोलत असतात त्या आमच्या वहिनी. कारण आमची कायम काही भेट होत नाही, पण जेव्हा आम्ही गावी येतो तेव्हा आमची भेट होते, पण खूप आनंद वाटतो. चला या केक घ्या. आमचे काका. आहा मित्रांनो, ही पिढी एकदम भारी आहे बरं का, कारण डोक्यावर टोपी आणि त्यांच्या मनातल्या भावना ह्या आपल्याला शोधूनही कुठं सापडणार नाहीत. त्यामुळं आजचा व्लॉग हा खूप स्पेशल आहे. बघा, वाढदिवस तर आहेच, पण तुम्हाला गावाकडच्या ह्या आठवणी ह्या माझ्या व्लॉगच्या द्वारे तुम्हाला बघायला मिळत आहेत. हो का, जोडीनं घ्यायचंय अशा आमच्या वहिनीची इच्छा आहे. हो का, जोडीने घेतलंय. चला केक ओपन केलेला आहे, केक आणलेला आहे,
पटकन कपडे घाल.
पटापट ओपन करा केक.
आली पण तू कोणी आली माहित पण नाही तिथं.
ह्या आमच्या मोठ्या वहिनी आहेत. अं, काही कारणास्तव शेतातलं काम आलं अर्जंट, म्हणून आमचा मोठा बंधू गेला आता शेतात, त्यामुळे तो काही सध्या आता इथं उपस्थित नाही आहे वाढदिवस साजरा करण्यासाठी. आम्हाला सांगून गेला की मस्तपैकी तुम्ही वाढदिवस साजरा करा. आणि वहिनी आता आईला ओवाळताना.
साखर द्या नुसती मला.
आ केस.
बोला, हॅपी बर्थडे बोला.
Happy birthday.
Thank you.
थांबा थांबा एक हॅपी बर्थडे आत्या.
थांब थांब.
हॅपी बर्थडे आत्या.
इकडं बघ साम.
धन्यवाद पिवडी.
<laughs> छान छान.
धन्यवाद. हॅपी बर्थडे आजी.
जावा.
हॅपी बर्थडे आजी.
हा.
धन्यवाद श्रेया, माझी नात मोठी.
<laughs> मोठी ना.
आत्याला या
मोठीच आहे सगळ्यात.
हा.
काय तुम्ही काय बरं केक श्रेया.
धन्यवाद
छान छान.
ठीक आहे.
हा, आजीला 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 साखर चारा, साखर चारा.
बड्डे आजी म्हणा.
सागर कुठं आहे?
दादा साखर
हॅपी बर्थडे हातात हात आजीचा म्हण हॅपी बर्थडे.
वाढदिवसाच्या शुभेच्छा त्याच्या बाळा.
हॅपी बर्थडे आजी.
छान.
Thank you माझा नातू छोटा.
वा वा, छान छान.
आणि जा आत्याकडे.
आता आत्याकडे जावा.
हळू केक हे होईल.
हॅपी बर्थडे आत्या.
उजव्या हाताने, उजव्या हाताने. हा,
धन्यवाद रुद्र. ए आमचे आमचे कापा घ्या किती हातात.
छान छान.
टाळ्या वाजवा मोठ्या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आई दीदी, हॅपी बर्थडे टू you. छान छान छान.
कापा कापा केक.
कापा एकमेकीला चारा.
करा चारा आता.
एकमेकीला चारा.
हा चारा. हा छान.
ती केक कवाच खात नाही की.
चारा सगळ्यांनी चारा.
हॅपी बर्थडे वहिनी.
धन्यवाद ननंदबाई.
<laughs> तर मित्रांनो, तुम्हाला ओळख कळाली असेल आता. मी तुम्हाला ओळख करून द्यायची गरज नाही, ऑलरेडी ओळख करून दिलेली आहे. तर आता इकडं आई आम आई केक चारायला लागली आमच्या काकांना. हा चारा. हा मस्त.
लाईट तर गेली की.
तर एवढं आनंदाचं वातावरण आहे आता, सगळ्यांना आनंद झालाय, सगळे खुश आहेत.
घेतली लावा की. बस बस.
बसा की त्या नवरा बायकोला.
या की इथं तिघं बी खावा थोडा थोडा.
हा
ये रुद्र, ए रुद्र.
चला. आहा, केक खायला भेटायलाय, केक खायला भेटायलाय. छान छान. हे रुद्र्या आगाव उंदीर कशी हसते आमची.
ए एसी चालू करा बरं थोडा.
तोंड तोंड.
हा एसी.
थोडं एसी चालू करा.
हा तर तर एसी.
या सासूबाई.
चला आता गिफ्ट द्यायला लागलेत.
आजीकडून गिफ्ट भेटते.
आजीकडून गिफ्ट, वा एकदम मस्त, छान. बाबा बाबा दीदीला पण गिफ्ट आहे बाबा आजीकडून, छान छान.
मग
उजेड सोडा विषय.
चला आजीने वहिनीनं पण दिले गिफ्ट ॲडव्हान्समध्ये.
बर्थडेच्या ॲडव्हान्स मध्ये.
बाबा आता दोन्ही सोनांनी आता मस्तपैकी गिफ्ट,
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
धन्यवाद
वाढदिवसाचं गिफ्ट आणलेलं आहे बाबा.
धन्यवाद धन्यवाद.
काय खरं नाही बाबा, आज मजा आहे मजा आहे.
हे आमचे नटखट भाऊजी, हे आमचे नटखट भाऊजी,
धन्यवाद. काय नटखट नटखट भाऊजी, किती चांगला व्यक्ती आहे मी आणि मला हे नटखट म्हणतात, काय बोलायचं आता.
सगळ्यात छोटा आहे म्हणून नटखट आहे.
का आमचा पैलवान भाचा.
ए, हे घे.
तू म्हणायचं नसतं बघ, अशी
<laughs>
उभा नको करू.
हा पैलवान भाचा आमचा
माझा आवडता ना तुम्हाला केक चालतोय.
आपलं दोघांचा फोटो
केकचा अर्थ. <laughs> छान छान.
खूप मस्त आहे तो.
का मोठा चिरंजीव आमच्या दीदीचा,
मस्त आहे फोटो ना.
छान.
बारका चिरंजीव म्हणेल इतके
Thank you
मायो.
माझी दीदी. मी चालू का तुला? चालू
तो चाललाच नाही, चाललाच नाहीच का रे?
लय क्रीम आहे बाबा ह्याच्यात.
थांब राहू दे तिकडे चालू.
चालला भाऊजीला चालती.
हे आमचे भाऊजी आणि नणंदबाई.
वा, आम्ही बहीण भाऊ दोघ जण केक खाऊ.
मला कोणती बोला केक खायला.
हे तर तुम्हाला माहिती आहे आमचे इंग्लिश बोलती.
आणि या दोघांनी या दोघांनी मॅचिंग केले.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आई. हो मॅचिंग मॅचिंग, अरे वा एक नंबर.
Thank you.
आमची वहिनीच व्लॉग आता चालवायला लागली, शिकल्या वहिनी पण आमच्या आता.
हे बघ आमचे भाऊजी कसा केक खात आहेत.
ए आता सगळ्याच एक घ्या की लागते ते बाळा.
वा काय प्रेम आहे, वा एक नंबर, खतरनाक. बाळवायच्या चेहऱ्यावर कशी वहिनी पण खुश.
सुनीला चालली बाई.
हा? <laughs> तर अशा प्रकारे एकदम आनंदात मजेशीर आम्ही वाढदिवस साजरा केलेला आईचा आणि दीदीचा. तर हा ब्लॉग आपण इथेच समाप्त करणार आहोत. तर त्याआधी आपण दो तीन चिल्लर पार्टीकडून ऐकूया ते तुम्हाला काय सांगू इच्छितात. तर सांगा, काय सांगणार रुद्र?
आमच्या व्हिडिओला लाईक करा.
Very good. पिऊ, तू काय सांगणार?
आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओला कमेंट करा.
तर मित्रांनो, असं ऐकलंय तर ह्या चिल्लर पार्टीचं तुम्ही ऐका आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर आपला हा वाढदिवस आता मस्तपैकी साजरा झालाय, तर तुम्हा दोघींना कसं वाटतंय?
छान वाटतंय,
लय भारी वाटतंय.
एकदम भारी वाटतंय. धन्यवाद एवढा छान वाढबद्दल. काय वाढदिवस केला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओला ह्या
वा.
कम कमेंट करा, कमेंट करा.
वाढदिवसाच्या.
<laughs>